या मुलीच्या वडिलांना नेहमी लोकांकडून असं बोललं जायचं की चहा विकून तू तिला कसं शिकवणार, पैसे वाचवून घर घेऊन टाक, कधीपर्यंत मुलीसोबत रस्त्यावर राहणार, एक दिवस मुलगी लग्न करून सासरी जाईल, तुझ्याकडे काहीच राहणार नाही. लोकांचं असं बोलणं ऐकून वडील खचले नाहीत. त्यांनी त्यांच्या मुलीला शिकवलं आणि आता आपली लेक CA झाल्याचं समजताच वडील कसे भावूक होतात हे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. हा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार viral होत आहे. दिल्लीतील एका चहावाल्याची मुलगी अमिता प्रजापतीनं CA परीक्षेत यश मिळवलंय, जिची गोष्ट प्रत्येकालाच प्रेरणा देते. आर्थिक परिस्थिती चांगली नसतानाही वडिलांनी खूप कष्ट केले आणि आपल्या मुलीच्या शिक्षणात कोणतीही कसर सोडली नाही आणि शेवटी 10 वर्षांनी त्यांच्या मेहनतीला फळ मिळालं. यावर अमिता म्हणते, मी झोपडीत राहते याची मला लाज वाटत नाही. आज मी अशा स्टेजवर पोहोचले की मी माझ्या आई वडिलांना चांगले घर घेऊन देऊ शकते. मला आपल्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करायचं होतं. अमिता प्रजापतीनं सोशल मीडिया पोस्टमध्ये म्हटलंय की पहिल्यांदा मी वडिलांना मिठी मारून रडले. या क्षणाची आज मी खूप वाट पाहिली. मी जे स्वप्न पाहिलं होतं ते आज खरं झालं. मी आज जे काही आहे ते माझ्या आई वडिलांची देण आहे. त्यांनी माझ्यावर खूप विश्वास दाखवला. मुलीला शिकवून काय करणार, ती एक दिवस सोडून जाणारच, असा विचार त्यांनी कधीच केला नाही.